एका ठराविक रकमेची सरळ व्याजाने 8 वर्षात दामदुप्पट होण्यास व्याजाचा दर तसादशे काय असावा लागेल? जी ठराविक रक्कम आहे ती किती मानायची? 100 रुपये मानायची. मुद्दल, आता रक्कम 100च का मानायची? कारण 100ला प्रमाण काढायचं म्हणून मुद्दल किती मानायचं? 100 मानायचं. 8 वर्षात ही दामदुप्पट होणार आहे, म्हणजे 100 रुपये मुद्दलावरती व्याज किती येणार? 100च रुपये व्याज येणार.
त्यावेळेस
8 वर्षानंतर 100 रुपये मुद्दलावरती 100 रुपये व्याज येणार, म्हणजेच ती रक्कम किती होणार? 200 रुपये होणार. म्हणजेच दाम काय झालं?
दाम काय झालं?
दुप्पट. दर किती?
झालं
8 वर्षात व्याज किती मिळालं तुम्हाला? 100 रुपये. तर 100ला तुम्ही 8 न जर भागलं, 8 1 8, 8 1 8, 10 मधून 8 गेले किती राहिलं? 2. 2 वरती घेतलं 0, किती झालं? 20. 8 दुने 16, 20 मधून 16 गेलं किती राहिलं? 4. आणि खाली किती लिहिलं? 8. परत 4ला आणि 8ला भाग जातोय, 4 1 4, 4 दुने 8, 12.1 2. 100 रुपये मुद्दलावरती एका वर्षाचं व्याज किती मिळतंय?
100.
12.5. म्हणजेच व्याजाचा दर किती झाला? 12.5%.